नमस्कार मित्रांनो, चला आज पार्टी बनवत आहोत आपण. चला तुम्हाला दाखवतो पार्टीचं लोकेशन.
ए थांब थांब, आता नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी. पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई, पाणी घाली ती गौराबाई. हळदी कुंकू या आंबाच्या मोरी, हळदी कुंकू या देवीच्या मोरी,
नदीची चिलापी.
आंबाच्या मोरी, हळदी कुंकू या देवीच्या मोरी. गणबाई मोगरा गणाची जाळी.
माऊली, मग बघा ना, उकडायची तयारी करा ना तुम्ही मग.
हळद मीठ लावून टाका
ते अद्रक लसूण पेस्ट.
आमच्या गन्नूने मस्तपैकी अशी एक वांबट पकडलेली आहे बघा तळ्यामध्ये. हो का, पडली केवढी आहे बघा रे बापा, चावल.
बस रे बस इथं.
या इकडून वाटलं कुणी इकडे.
ठीक आहे, बस. प्रवीण, गणेश, समाधान, साहिल, प्रेम,
जय भीम पाहुणे,
माऊली.
भगवान.
आम्ही मस्तपैकी मित्रांनो संध्याकाळी निघालात. हाय फ्रेंड्स, आमच्या आकाश जोगदंडचा हे चॅनल आहे. याच्यामध्ये आम्ही ही सगळे आमचे मित्र कंपनी आज गेलता आम्ही सगळे मासे पकडायला. मासे आणि वांबट हे बघा, एवढे मोठमोठे आम्ही वांबट आणि मासे पकडलेले आहेत. बघून वा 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 वा, असा छानपैकी आमचा आज एन्जॉय झालाय. अंगण अंगण नसा ना नसा मोकळे झाले. आमच्या माऊली महाराज तर आज यावेळेस थकून खाली बसले होते. आता इथं फक्त राहिलेच आमचा एक समाधान कसबे आणि आमचा आकाश जोगदंड. याला प्लीज सगळ्यांनी मला सबस्क्राईबर करा आणि त्याचे व्हिडिओ शेअर करा प्लीज. ही आमची विनंती आहे तुम्हाला. प्लीज आमच्या दोस्ताला सपोर्ट करा आणि पुढे जाऊ द्या आणि मला बी माझ्या बी चॅनलला थोडंसं मदत करा.